चांगला भाव मिळण्याच्या आशेने अनेक शेतकरी काढणीनंतर शेतमाल घरातच साठवून ठेवतात. शेतमाल घरात साठवून ठेवल्यामुळे दोन प्रकारे नुकसान होतं. ते म्हणजे या धान्याची गुणवत्ता चांगली राहत नाही. याशिवाय शेतमाल तसाच ठेवल्यामुळे पैशांचीही कमतरता भासते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला शेतमाल घरात साठवून ठेवण्यापेक्षा वखार महामंडळाच्या गोदामात सुरक्षित साठवून ठेवावा. अजून गोदामातील शेतमाल साठवणूक कशी फायदेशीर आहे याविषयी शेतीमाल तारण व्यवस्थापन सेवा तज्ज्ञ प्रशांत चासकर यांनी दिलेली माहिती पाहूया. ज्या काळात सर्व शेतकरी एकाच वेळेस पिकाची काढणी करतात त्याच वेळेस शेतमालाला बाजारभाव कमी मिळतो. घरात शेतमाल एवढी काळजी घेऊन साठवला जात नाही, त्यामुळे धान्याची नासाडी होते. घरामध्ये धान्याची पोती थरावर थर रचून ठेवली जातात. शेतमालाचं कीटक व बुरशीपासून संरक्षण होण्यासाठी विषारी कीटकनाशके, गोळ्या वापरल्या जातात. त्यामुळे अपघात होण्याची शक्यताही वाढते. त्यामुळे शेतमाल साठविण्यासाठी वखार महामंडळाच्या गोदामासारख्या सुरक्षित जागेचा शेतकऱ्यांनी नक्की विचार करावा. शेतकऱ्यांनी शेतीमाल घरात साठवण्यापेक्षा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदामात ठेवल्यास या शेतमालाला विमा संरक्षण तर मिळतंच, याशिवाय उंदीर, किडे, मुंग्या आणि बुरशीपासून संरक्षणही होतं. वखार महामंडळाच्या गोदामात शेतीमाल ठेवताना शासनाने मासिक भाड्याचे ठरवलेले दरही अत्यंत कमी आहेत. या शेतीमालाला सुमारे सात रुपये प्रति महिना प्रति पोते इतक्या कमी भाडं आकारलं जातं. पन्नास टक्के गोदाम भाड्यात सूटही मिळते. शेतकरी कंपनी असल्यास गोदाम भाड्यात पंचवीस टक्के सूट मिळते. त्यानुसार गोदाम भाड्याचा हिशेब केल्यास सुमारे चार ते पाच रुपये प्रति पोते मासिक भाड्यात शेतमालाचं संरक्षण होऊ शकतं. इतक्या कमी खर्चात जर आपल्या शेतमालाचं महिनाभर संरक्षण होत असेल तर शेतकऱ्यांनी या संधीचा फायदा घेतलाच पाहिजे. वखार महामंडळाच्या गोदामात शेतीमाल सुरक्षित राहण्यासाठी अजून कोणत्या सुविधा आहेत ते पाहूया. उंदीर आणि घुशीपासून संरक्षण होण्यासाठी वखार महामंडळाच्या गोदामाची उंची ही जमिनीपासून सुमारे तीन फुटापर्यंत असते. गोदामाला ओलाव्यामुळे कोणतंही नुकसान होत नाही. प्रत्येक पोत्याच्या थराखाली गोदामातील जमिनीलगत ड्रेनेज किंवा प्लॅस्टिकचा कागद अंथरला जातो, जेणेकरून दमट हवामान किंवा पावसाळ्यातील ओलसर हवामानामुळे धान्यामध्ये जमिनीतील ओलावा शोषला जात नाही. त्यामुळे सुद्धा धान्याचं संरक्षण होतं. गोदामाच्या छताला हवा खेळती राहण्यासाठी आणि प्रकाश गोदामात येण्यासाठी व्हेंटिलेटर्स बसवलेले असतात. गोदामातील खिडक्या समोरासमोर असल्यानं हवा खेळती राहते. या खिडक्यांना जाळ्या बसवल्यानं बाहेरील पक्षी गोदामात येऊन साठवलेल्या धान्याचं नुकसान करत नाहीत. महामंडळामार्फत गोदाम आणि गोदामातील शेतीमालाला आग, चोरी आणि कर्मचाऱ्यांकडून गैरवापर या तीन कारणासाठी विम्याचं संरक्षण दिलं जातं. आगीपासून संरक्षण व्हावं यासाठी आगरोधक यंत्रणासुद्धा गोदामात बसवलेली असते.
गोदामातील शेतीमालावर गरज असल्यास नऊ टक्के दरानं तारण कर्जही काढता येतं किंवा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाने दिलेली वखार पावती किंवा गोदाम पावती कृषी उत्पन्न बाजार समितीकडे गहाण ठेवून त्यावर सहा टक्के दराने गरज असल्यास तारण कर्जही घेता येतं. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाची गोदाम सुविधा ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात उभारलेली असते. ही व्यवस्था शेतकऱ्यांसाठीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल वखार महामंडळाच्या गोदामातच ठेवण्यासाठी आग्रही असावं. यात शेतकरी कंपन्या आणि सहकारी संस्थांनी पुढाकार घेतल्यास नक्कीच या सुविधेचा फायदा शेतकऱ्यांना मिळेल.